आमच्या मातेश्रीचा हा गड बघा, सगळेजण थांबलेत आणि इथे सगळे चढणार आहेत आता आम्ही सगळे.
काय काय
एवढं वजन घेऊन आली मी.
काय आणलंय तुझ्यात?
दोन वेगळ्या थैली टाकायचे, दोन वेगळ्या थैली टाकायचे. फ्रेंड्स, आता मला वाटत आहे की येताना मी तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये ते सगळं दाखवू शकणार नाही, कारण की येताना काळोख होणार आहे, खूप अंधार होणार आहे. त्याच्यामुळे <laughs> नाही, उजेडामध्ये मी जेवढा वेळ तुम्हाला दाखवू शकते मी तुम्हाला सगळं दाखवेल मंदिरापर्यंत. अंधार झालं तर मी तिकडेच माझं ब्लॉगिंग स्टॉप करेल. ठीक आहे. हे माझे मोठे पप्पा, हे बघा, ही पण माझी नानी, माझी काकी माझी, आणि बाकी आहे ते मम्मी वगैरे ते सगळे पाठीमागे ते येतात ते ह्या गल्लीतून. हे बघा, हे लोक येत आहेत, देवीला ओटीचं सामान घेत होते पाठीमागे. बघा गोलगप्पा, मम्मी पाठीमागे, सगळे सगळे माझी फॅमिली पुढे गेले, आम्ही दोघी जणी खाली थांबलेलो आहोत. हिच्या पायाला काहीतरी काटा रोवला वाटतं, ही थांबली होती आमचं दोघींसाठी. आणि फॅमिली आमची पूर्ण ह्या स्टॉपच्या पलीकडे गेलेली आहे पूर्ण. हां माय गॉड. आणि आणि माझी हमेशासारखी तीच हालत आहे.